नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनीनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की पक्ष्यांना आम्ही खायला काय टाकतोय. म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहेत आता सुरू आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, पक्ष्यांना आपण जेवढं जास्तीत जास्त खायला चांगलं देईल तेवढा पक्षी चांगला राहतो आणि त्याचबरोबर हिरवं पण त्यांना खायला दिलं पाहिजे. एकतर उन्हाळ्याच्या दिवसात हिरवं कुठं खायला नसतं, म्हणजे आपल्या फार्मवर पण गवत वगैरे असं नसतं. अशा वेळेस आपण त्यांना कसं व्यवस्थित सांभाळायचं की बाबा त्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्यांचं पोट व्यवस्थित भरलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची आपण कशी काळजी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आम्ही काय करतो, खायला काय काय टाकतो पिल्लांना, हे सगळं आज आपण बघूया. तर आता हा पक्षी बघता, इथं पक्षी मोकळा सोडलेला, मोठा पक्षी पण ह्यांच्या सोबत आहे अंड्यावरचा आणि लहान पक्षी पण आहे याच्याबरोबर. सगळ्यांना आम्ही सारखंच खायला देतोय. तर काय खायला देतोय आणि तुम्ही बघताय पक्ष्यांची वाढ व्यवस्थित आहे, कुठलाही पक्षी आजारी नाही, कमजोर नाही. पक्षी कमजोर कधी होतो, जेव्हा त्याला व्यवस्थित खायला भेटत नाही त्यावेळेस कमजोर होतो आणि आजारी जास्तीत जास्त पक्षी त्याच वेळेस पडतो जेव्हा खायला नसतो तेव्हा. रोगराई पण त्याच कारणामुळे. तुम्ही व्यवस्थित खायला दिलं तर पक्ष्याची इम्युनिटी पॉवर चांगली राहते, रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते, जरी आजारी पडलाच तरी तो लवकर कव्हर होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी खाद्यावर असतात. तुम्ही जेवढं चांगलं खाद्य द्याल, चांगल्या प्रतीचं खाद्य द्याल तेवढा पक्षी चांगला राहणार आहे. तर आम्ही काय खायला देतोय, तर आता सकाळची वेळ आहे, पक्षी सोडलेला पक्ष्यांना खायला देतोय. बघताय तुम्ही पक्षी खातोय, ह्या साईडला बघा पक्षी खातोय. तर इथं तुम्हाला हे सगळं आता पक्ष्याने राडा केलाय खाऊन. तर ह्याच्यात काय काय खायला टाकले, तर ह्या पक्ष्यांना याच्यामध्ये आपलं जे स्टार्टर असतं, लहान पक्ष्यांसाठी देतो ते स्टार्टर आणि गिरणीचं पीठ, मिक्स गिरणीचं पीठ असतं ते, आणि सुकटचा चुरा, हा सगळा मिक्स करून ह्याच्यात ओला करून टाकलेला आहे. अगदी ह्याची खीरच झालेली आहे. तर हे असं पातळ का केलंय, बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की ओलं करून का दिले, तर ओलं करून दिल्यामुळे पक्षी खातो पण चांगला आणि त्यांना पचतं पण चांगलं, त्यामुळे त्यांना हे असं ओलं करून द्यायचं आहे. आता हे सकाळचं झालं, आता दिवसभर आता बघताय तुम्ही इथं भरपूर किती प्लेटा दिसतायत, पिवळ्या प्लेटा, लाल प्लेटा सगळ्या भरून ठेवलेल्या आहेत. खायला काय म्हणजे कमी नाही, भरपूर खायला आहे. आता हे 2-3 तास तर सलग हे खाऊन खाऊन राहतं आणि ह्याच्यातलाच परत तो मोठा पक्षी सोडणार आहे तो पण हेच खातोय. तर आता ह्या पक्ष्यांना खायला काय काय देतं लक्षात आलं असेल, आपलं जे स्टार्टर आहे ते आणि गिरणीचं मिक्स गिरणीचं पीठ आणि त्यामध्ये सुकटचा चुरा मिक्स केलेला असतो, ओलं करायचं आणि ते त्या भांड्यामध्ये टाकायचं आणि ओलं केल्यामुळे पक्षी खातो, त्यांना पचतं व्यवस्थित. ह्या सगळ्या गोष्टींचं असं नियोजन करायचं. आता हे झालं दिवसभर. मग आता दुपारी हिरवं काय, तर हिरवं आम्ही काय करतो, आता शेळ्या बघताय तुम्ही पाठीमागे शेळ्यांचा शेड आहे, तिथे 4 शेळ्या आहेत, त्यांच्यासाठी तर गवत आणलं जातं. कसं आहे, आपण कोंबडी पालनात काय म्हणजे माणसं एवढं टेन्शन घेत नाहीत चाऱ्याचं, पण ज्यांच्याकडे शेळ्या असतील किंवा गुरं असतील तर चारा हा पाहिजेच. मग आता शेळ्यांसाठी गवत आणलेलं असतं, त्यांना तिथं टाकलेलं असतं. पक्षी हा छोटा आहे तो आतमध्ये जातो आणि गवत खातात. म्हणजे इथं पण एक शेळी उन्हाच्या वेळेस ऊन लागतं म्हणून इथं बांधलेल्या असतात 2 शेळ्या, त्यांना टाकलेलं असतं. मोठ्या कोंबड्या जाऊन पण ते गवत खातात, म्हणजे हिरवं खायला त्यांना भेटतं, त्यामुळे हा पक्षी व्यवस्थित आहे. तर आता बरेच जण काय करतात, हॉटेल वेस्ट वगैरे आणतात आणि इथं कोंबड्यांना टाकतात. का तर खाद्याचं खर्च कमी व्हावा किंवा त्यांना असं वाटतं ते टाकल्यानंतर पक्ष्यांचं आरोग्य चांगलं राहील. तर तुम्ही जे मार्केट वेस्ट, हॉटेल वेस्ट वगैरे आणताय, त्यामध्ये हॉटेल वेस्टमध्ये जास्तीत जास्त काय असतं तुम्ही विचार करा. जेव्हा आपण स्वतः हॉटेलमध्ये जेवायला जातो, समजा नॉनव्हेज घेतलं तर त्यामध्ये काय शिल्लक राहतं? जास्तीत जास्त लिंबू, टॅमॅटो किंवा कांदा वगैरे असतं, हे शिल्लक राहतं. ते पण किती पीसेस असतात, थोडं थोडंच असतात. त्यामध्ये असं असतंय का बाबा तुम्ही मटणाचे चिकनचे पीस घेतलेले असते ते तसे तसे असतात किंवा रोट्या तुमच्या तशा शिल्लक राहतात. जास्तीत जास्त रस्सा शिल्लक राहतो, कांदा, टॅमॅटो हे शिल्लक राहतं. आणि व्हेजमध्ये पण तेच असतं, कोण तिथं हॉटेलमध्ये गेल्यानंतर एवढंच एवढं असं वेस्ट सोडत नाही. तर हे असं नियोजन असतं लोक, कारण आम्ही फार्मवर बऱ्याच जाऊन बघितले, लोक तिथं आणून टाकतात हॉटेल वेस्ट आणि तिथं नुसतं काय असतं, टॅमॅटो, कांदा, लिंबू ह्या अशाच गोष्टी असतात. टॅमॅटो म्हणजे त्याच्यातला राहिलेला तो जे तुकडे तुकडे असतात ते सगळं राहिलेलं पडलेलं असतं. आणि त्याचबरोबर त्याच्या हॉटेलमधले जे चमचे वगैरे असतात ना, प्लास्टिकचे चमचे, ते बारीक वाट्या असतात प्लास्टिकचे, हे सगळं सगळं, कारण हॉटेल वेस्टवाले तर काय वेगळं वेगळं करून देत नाही, त्यांनी तिथे एका ठिकाणी जमा केलेलं असतं, ते तसंच उचलून आणायचं आणि आपल्या फार्मवर टाकायचं. आणि जो शेतकरी टाकतो तो सुद्धा ते स्वच्छ करत नाही, तसं तसं पडलेलं असतं. आणि पक्षी काय खातो त्याच्यामधलं लिंबू वगैरे खाणार, कांदा खाणार. आणि लिंबू जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे त्याच्यामध्ये शरीरामध्ये जास्त ऍसिड तयार होतं आणि ते अजून ऍसिड तयार झालं का मग ते अजून नुसतं पाणी पिलं जातं पक्ष्यांनी. आपण पण जेव्हा ऍसिडिक पदार्थ खातो तेव्हा छातीत जळजळ करणे वगैरे अशा गोष्टी होतात. तर पक्षाला पण हाच त्रास होतो, त्यांना पोषक असं खायला काही भेटत नाही हॉटेल वेस्टमध्ये. तर तुम्ही हे अशा गोष्टीचं नियोजन करा. तुम्हाला वाटेल की बाबा मग हे असं केल्यानंतर आपला खाद्य खर्च किती वाढेल, मग आपल्याला कोंबडी पालन परवडेल का? तर असं नसतं. हे आपण जेव्हा हे त्यांना खायला देऊ त्यावेळेस पक्षी आपला मोठा होणार आहे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने, त्यांचं जे आतमधील इंटरनल अवयव आहेत त्यांचे सगळे व्यवस्थित मोठे होणार आहेत, मग आपल्याला त्याच्यापासून उत्पादन मिळणार आहे आणि तिथून मग आपल्याला पैसा पण मिळणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही असं बाकीच्या गोष्टी करताय म्हणजे हॉटेल वेस्ट, मार्केट वेस्ट असं जे जे काय त्यांना आरोग्यासाठी हानिकारक अशा गोष्टी तुम्ही आणून टाकताय, त्यामुळे काय होतं, पक्षाची वाढ व्यवस्थित होत नाही, रोगराई होते पक्ष्यांना, मग CRD होणार, पोट खराब होणार, पक्ष्यांना जुलाब लागणार, ह्या सगळ्या गोष्टी होतात. एक एक हळूहळू पक्षी मरायला सुरुवात होते. मग पक्षी मरायला सुरुवात झाल्यावर मग तुम्ही फोन करणार बाबा असं असं होतंय, काय होतंय. त्यापेक्षा स्वतः विचार करा की बाबा ह्या अशा गोष्टी जर तुम्ही खायला दिल्या तर तो पक्षी व्यवस्थित राहील का? ह्यापेक्षा तुम्ही चांगलं हेल्दी खायला दिलं तर पक्षी पण चांगला होईल, तुम्ही पण खुश, पक्षी पण खुश आणि त्यांच्यापासून जे काय प्रोडक्ट मिळणार आहे ते पण चांगलं तुम्हाला भेटेल. तर हे अशा पद्धतीचं नियोजन करा, त्यांना खायला व्यवस्थित द्या. तुम्हाला इतर वेळेस कसं असतं, जेव्हा उन्हाळा असतो त्यावेळेस पक्ष्यांना हिरवं भेटत नाही, पावसाळ्यात वगैरे त्यांना हिरवं किंवा किडा, गांडूळ, मुंगी असल्या गोष्टी खायला मिळतात. पण उन्हाळ्यात तर खास करून त्यांची काळजी घेतलीच पाहिजे खाण्याची तुम्ही, तरच पक्षी व्यवस्थित राहणार आहे. नाहीतर काय होतं, असा सहज पक्षी चांगला असतो आणि पटपटपट मरायला सुरुवात होते आणि शेतकऱ्यांना समजत नाही की पक्षी नक्की मरतोय कशाने. चूक तुम्ही केलेली असते, तुम्ही त्यांना व्यवस्थित खाद्य वगैरे दिलेलं नसतं आणि त्यामुळे पक्षी अशक्त होतो. उन्हाळ्यात आपल्याला सुद्धा जेवण जात नाही, आपण नुसतं पाणी, सरबत, लिक्विड जेवढं काय जाईल ते घ्यायचा प्रयत्न करत असतो आणि आपल्याला पण अशक्तपणा येतो उन्हाळ्याच्या दिवसात.
मग गॅस्ट्रो वगैरे व्हायची पक्ष्यांना जास्तीत जास्त शक्यता असते. त्यामुळे हॉटेल वेस्टवर जास्त तुम्ही हे करू नका, लक्ष देऊ नका. बाबा हॉटेल वेस्ट आणून टाकतो, माझा खाद्य खर्च कमी होईल असं तुम्हाला वाटतंय, पण तसं होत नाही. आपल्या जास्तीत जास्त पक्षी मेला जातो. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल खायला काय द्यायचं. आता हे आम्ही आयडिया वापरून केलंय की बाबा ह्याच्यात पण आहेच की म्हणजे खाद्य खर्च कमी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. जे गिरणीचं मिक्स पीठ आणलंय त्यामध्ये अर्ध गिरणीचं पीठ, अर्ध आपलं जे स्टार्टर आहे ते आणि त्यात सुकटचा चुरा मिक्स करून त्यांना टाकलंय. ह्यामध्ये खाद्य खर्च कमी कसा होईल हे पण बघितलंय, त्याचबरोबर त्यांचं आरोग्य कसं राहील हे पण बघितलंय आणि त्यांना हिरवा चारा पण दुपारचा असतो. ह्या अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करतोय. तर तुम्ही पण सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन करा, कारण बरेच लोकांचे फार्म बंद पडायला लागलेत, लोक दुसऱ्याच्या विचाराने जास्त व्यवसाय करायला लागले, स्वतःच्या विचाराने स्वतः डोकं लावून स्वतः पैसा घालवलेला असतो. त्यामुळे जरा स्वतःचे स्वतः विचार करा, काय करायचं, कोणाकडून माहिती घ्यायची, काय सगळं तुम्ही व्यवस्थित नियोजन करा, तरच तुमचा पक्षी व्यवस्थित होणार आहे. नाहीतर तुम्ही लोक लगे म्हणायला बसताय की बाबा कोंबडी पालन परवडत नाही किंवा कोंबडी पालन चांगलं नाही, असं काही नाही. सगळा व्यवसाय चांगला असतो. बाकीचा शेळी पालन म्हणा, दुग्ध व्यवसाय, ह्याच्यात पण नुकसान होतच असतं, पण ते पण कोणामुळे, आपण जे काय चुकी करू त्याच्यामुळे होतं. तसंच कोंबडी पालनात आहे, आपल्या चुकीमुळे सगळ्या गोष्टी घडत असतात. तर अशा पद्धतीने नियोजन करा, त्यांना अगोदर खायला प्यायला व्यवस्थित द्या. आज आम्ही कसं खायचं व्यवस्थित नियोजन केलंय, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं बसायची कशी सोय केली, सगळं सगळं प्रॉपर नियोजन असेल त्यावेळेस तुमचं कोंबडी पालन व्यवस्थित होणार आहे. तर चला अशा पद्धतीने नियोजन करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.